चहा प्यायला चला दिस पप्पा. येताना थोडी विलायची पुड आणता का वा? मैत्रिणींनो, इथं छान पैकी वाटाणा भिजायला घातलेला कालचा. विलायची पूड आहे ना ड्रावर मध्ये लाडूच्या घमेलेच्या. चहा मांडलाय. आज सकाळ सकाळ मस्त चहा केलाय आणि इथं चांगला उकळायचा चाललाय. त्याला म्हणलं उकळ कवर बी. इकडं आमच्या संगीताबाईंनी बुंदी दिली या. सुषमाच्या इकडे गेलते ती जाता जाता दिली त्यांनी ताईंपशी. पाणी वतलंय मैत्रिणींनो आत्ताच, अजून त्याला उकळी यायची आहे. आणि मसाला मी कुठला वापरलाय दाखवते तुम्हाला, ही पुड्यामधला, कारण का मला ना चेक करावं लागतं. ही बघू शकता सांडलाय का खाली थोडासा, असा मसाला असतो हा. आणि जो मी तुम्हाला विकते ना तोच वापरते, असं नाही की बाबा मी दुसरा कुठला वापरते किंवा काय. आणि मिरची पावडर नाही टाकली, काही सुद्धा नाही मैत्रिणींनो, तोपर्यंत इतकी तरी आली त्याला. कारण का तुम्ही म्हणसाल तरी पशी काय असतं, परंतु भाजीला जर अशी वरण जर मस्तपैकी कट आला ना तरच भाजी खाल्ल्यासारखी वाटते. होय. ढाणटडान. काय म्हणताय? डायरेक्ट कुकरला लावायची मैत्रिणीनं. वाटाण्याची भाजी भिजाय घातलं ना लगेच फुटतात. आणि ह्याला ना थोडंसं ना शेंगदाण्याचं कूट कमी टाकायचं, नाहीतर हे होतं. आणि आज गणुल्याला सुट्टी, त्याच्यामुळं आज ज्वारीची भाकरी केली आहे. आणि वाटाण्याच्या भाजीबरोबर छान पण लागती. आणि माझ्या एका ताई साहेबांनी मला कमेंट केली ती, अक्का भाकरी वरच भाजत जा तू, तर मी वरच भाजते. तुम्ही जेवणार नाही ना, डायरेक्ट डबा भरू ना तुमचा? येस, चला मस्तपैकी अशी छान वाटाण्याची भाजी. मग माझ्या ताईसाहेब म्हणते ना, अक्का मंडई नसती का गं? असती ताईसाहेब, पण काय होतं लय महाग असते त्यामुळं ना. हो का आहे की इथं शाप भाजी नीट करून ठेवलेली मी, पण गणेश खात नाही, त्याला पातळ भाज्या लागते त्या. ही कारली वगैरे असली ना ती खातच नाही पोरगं, ढोबळी मिरची नाही खात. चला भाकरी जळून बसल माझी. ताईंला लावलेत खजुरीचे लाडू बनवायला, जरा लाडू कमी पडलेत ती. गणेश चल वरण भात खायला, त्याला वरण भात खायचं. चल माझं बाळ ग, ती सोनं माझी, चल काय करायची, चल ये माझे बाळ. सकाळ धरणं कोणीच खावाना नाही माझ्या बापूला, काल लय मार खाल्ला. दाखव गेलो का खाल्लेलो पोरांना विचारलो का तुझ्या मित्रांनी, काय म्हणली?
इतकं कणका लागलं, मी सांगितलं वीर पाकलं आणि काय काय सांगितलं दीदीची माझी भांडणं.
इकडे ये की, इकडे ये की, काय सांगितलं?
ते काय भांडणं सांगितलं दीदीची माझी भांडणं झाली आणि तुला बाबा.
बरं ये चल.
गाल सडकला मम्मा ना.
आता परत करशील का येड्यावानी?
चुकलं बघ बाबू.
अभ्यास करशील का?
गाल सडकला मम्मा ना.
मोबाईल बघशील का? आणि चल मग आता मित्रांना सांग मोबाईल बघायचा का?
आ.
काय होतं मोबाईल बघितलं? कसं होतं?
डपाट मिरची.
मम्माला परत माघारी बोलायचे का?
झाडूने मार खावला.
हा, कशाने? दांडक्याने हाणलं, कशाने हाणलं?
झाडूच्या मागच्या दांडक्याने.
बाळू
जे तुम्हाला
वळण लगाने के लिए ऐसा करना ही पड़ता है.
जे तुम्हाला दोन वर्षात नाही जमलं, एका रात्रीत मम्मीने केलं.
ऐसा सीधा जा सीधा जाने के लिए करना पड़ता है. तू टेढ़ा मेढ़ा चल रहा है.
आणि माझं बाळ काय म्हणलं माहिती का? मी तिच्या मोबाईलला हात नाही लावत, मी पप्पाचा मोबाईल घेतो, तरी पण ती कालवा करते. म्हणलं का नाही माझं बाळ? मग एका दिवसात मी काय सांगितलं होतं तुला परवा दिवशी? मोबाईलला हात नाही लावायचा. तू काय केलं काल? मोबाईलला हात लावला. मी खरं करून दावलं का नाही? आपल्या नादी लागायचं नाही.
कॉपी करायची नाही.
नादी लागलं की मार खावा लागतो.
खोटं बोलायचं.
नाही.
कॉपी करायची
नाही, अभ्यास करायचा.
बसा ग- नका बसू घरी चला.
चला जेवायला चला.
ह्याच्यामुळे मम्मी मोबाईल बघून देत नाही.
चल बस इथं. सॉरी म्हण सगळ्यांना, मित्रांना सगळ्या म्हणा मी अभ्यास करन. हा चल खा वरण भात. ह्या शेगडीचा एक फायदा आहे माझ्या मैत्रिणींनो, ही जुनी झाली असन परंतु ना दूध वगैरे वतू जात नाही, हे बघू शकता. आणि जे आपण गॅस चालू केल्यावरती स्टीलच्या भांड्यात जे दूध आटतं ना ते आटत नाही, जळत नाही, असं मस्तपैकी राहतं आणि लाल तापतं. उद्या सकाळपर्यंत ते व्यवस्थित टिकतं. दाजींचा डबा वगैरे भरला, तात्यांना जेवायला दिलं, गणेश जेवला. आता फक्त मी आणि दिदी राहिलोय. आणि बघू शकता भाजी आहे अशी, आणि फक्त तो मसाला टाकलेला आहे आपला. भाकरी झाल्या माझ्या ज्वारीच्या, दाखवते तुम्हाला एक मिनटं. हे बघू शकता आज काही चपात्या केल्या नाहीत मी. आणि आता किती वाजले तुम्हाला दाखवते, आणि तिकडे ताईंचं काही चाललंय ती पण दाखवते. आता फक्त एवढी भांडी राहिल्यात, गॅस वगैरे सगळं पुसून घेतलंय चकाचक. आता फक्त घरं स्वच्छ करायच्यात इथं, झाडून काढायच्यात इथं, येते न झाडायला. प्रतीक्षाचं काहीतरी चाललंय, अजून घरातला राडा आवरायचं राहिलंय बाकी, बघू शकता तुम्ही. आणि आता वाजले त्या सव्वा अकरा बरोबर. आणि ताईंचं काय चाललंय तुम्हाला दाखवते. नानी काही दोन दिवस नाही तर रानातलीच बाजरी खुरपायला गेल्यात आमच्या. तुम्हाला मी बाजरीचं रान पण दाखवते गेल्यावरती. मी आज जाणार आहे.
तर असं छानपैकी ऊन पडले आणि काल दिवसभर सांडगे वगैरे केलते. आणि ही पेवर आहे ना सगळं घासून घेतलंय, त्याचा पण व्हिडिओ आहे, ते टाकते तुम्हाला मी किंवा ह्या व्हिडिओच्या आधी येईन. गणेश काय करतोय? आंघोळ करायची. आणि इथं सांडगे आहेत ना, ज्यांच्या ज्यांच्या सांडग्याच्या ऑर्डर राहिल्या होत्या ना त्यांचं त्यांचं सांडगं आज आता ऊन पडलंय कडक, बघू शकता. ताईंच्या नानींच्या हातचं नाजूक सांडगं वाळायला टाकलं ताईनी. आज परत मसाला भरायचा आहे. आणि काजू बदाम दाखवते. आणि हे खोबरं छान आहे ना हो, एकदम मस्त आहे. आपल्याला खोबऱ्याचा खीस पण करायचा आहे. बघू आजच्या ऑर्डरमध्ये गेला तर नाही तर मग सोमवारच्या ऑर्डरमध्ये टाकू, जसं उरकन तसं. आणि इथं करायचं ते तर खजुरीचं लाडू. तर खजुरीसाठी ना हे सगळं घेतलंय. आणि खजूर किती ती पण आमच्या ताई दाखवते ना तुम्हाला. त्या मोठ्या कढईमध्ये काय नाही केलं, त्यातमध्ये चटकं बसते त्यामुळं. तर ही एवढी खजूर आहे मैत्रिणीनं, बघू शकता. ही सोलली आहे आणून आणि ही काळ आहे ना ते तुम्ही म्हणता पण ही घासून घासून म्हणजे ही झालेलं आहे असं डायरेक्ट आपलं लाईव्ह असतं. मला काय ह्या कढईमधनं त्या कढईमध्ये टाकता आली असते, तुम्हाला दाखवता आली असती. पण दोन कढई आहेत आमच्याकडं, ती पण आहे आणि ही पण आहे. ही पण आता हिला वर्ष दीड वर्ष झालं आणलेली. हां, मुंबईला मी गेलते त्यावेळेस. आणि ही काजू बदाम कायसाठी, डिंक वगैरे खजुरीच्या लाडूसाठी. आता झाल्यावरती तुम्हाला आम्ही लाडू दाखवू. हां, आता माझ्याकडे खजुरीचे लाडू नाहीत दाखवायला, बनवायचं ते इथं. आणि हा इथं सगळं आता तुम्हाला दाखवते काय काय आहे आपल्याकडं. मसाला, लोणचं नाही आहे, लोणचं संपलेलं आहे. इथं हळद आहे, इथं धना पावडर, ती सांडगे तेवढे इथं बघू शकता. आणि आज टाकायचं ते ते पण काल भरून ठेवलं ते इथं. तिथं गरम मसाला आहे खाली, हा मालवणी मसाला आहे. तिथं मिरची पावडर आहे, मिरची पावडर पण भरायची आज संपली आहे. आणि इथं एवढा मसाला राहिला आहे, मसाला पण आज परत न भरायचा आहे, ती पण तुम्हाला दाखवते. आणि मसाला कसा असतो हा पण दाखवते, बघू शकता. हा असा असतो. मला बरेच तास आहे मला दाखवा, फोटो टाकत जा. फोटो नाही माझ्याकडं, डायरेक्ट मसालाच दाखवते तुम्हाला. हा, आणि ही मिरची पावडर आज भरायची आता, एवढी राहिली आहे. तिकडली गटुडी संपत आली, एक राहिली फक्त. आणि मालवणी मसाल्याचा आहे अजून हे गटुड, हे काय येतंय. आम्ही लय मसाला केलता मैत्रिणींना, अगं काय सांगायचं तुम्हाला, दोन तीनशे किलो तर मसाल्याची मिरची कुठून ठेवली ना व.
मग काय आता ऊनच पडत होतं वाळून मिरच्या.
अजून दोन एकशे किलो मिरची आहे, ती जाईन आम्हाला दहा पंधरा दिवस अजून भेन आहे, पण दहा पंधरा दिवसांनी परत ना हाईच महाग. आणि हे खोबरं इतकं सुंदर आहे ना, एवढं सुंदर, इतकं पांढरं शिपूट ह्याचा खिस होतोय ना, लय भारी.
मग काय एकदम भारी.
लय भारी, थोडं महाग आहे बरं का, पण छान आहे. म्हणजे तीनशे रुपये किलोनी बसतंय आम्हाला, दोनशे चाळीस रुपये किलोनी बसतं ती पण आहे, पण ती पिवळं असतं थोडंसं कधी कधी.
खराब नाही काय नाही. हम्म. ते पांढरं.
आणि मग ही साडे ते तीनशे रुपये किलोनी खोबरं आणते मैत्रिणींनो, ही साडेतीनशे रुपये किलोनी खोबरं खिस विकते. म्हणजे ते फोडलं आणि खिसलं का नाही की कमी भरतं थोडं वजनाला, त्याच्यामुळं. आणि मग मला पण मशनीचं नको का खिसायचं, तुमच्या घरी टाकायचं, मग ती पन्नास रुपये आम्ही एक्स्ट्रा घेतो. हो का? मला वाटतं आज आज टाकावतच ऑर्डरी काय.
हा काय
हां
जेवढ्या जात्याल तेवढ्या.
हम्म टाकू, जाऊ दे, असू दे.
एक लाडू.
लता ताई आल्या त्या, तर काय म्हणते मग, चारू लता नाव आहे तुझं का सविता म्हणत जाऊ?
चारुलता.
हम्म.
नुसतं लता का चारू लता म्हणत जाऊ?
सविता नावाने कोण ओळखते मला होय?
नाही नाही, ते लग्नापुरतं होतं, शाळेतलं होतं ना.
कुणाला माहिती पण आहे ते नाव आहे माझं म्हणून. हम्म.
आणि लता कोणी पाडलंय नाव? मामाने.
हम्म.
हा, म्हणजे स- सविता नाव लग्न जमलेलं नाही माझं ना.
हा, पत्रिकेतलं नाव.
हम्म
हा हा,
चवरून नाव ठेवायला सांगताल चारुलता.
हा हा
मग एवढं मोठं कोण म्हणायचं चारुलता, मग डायरेक्ट लताच शॉर्टकट मध्ये.
बर बर. हा हा. <laughs>
तिला लाडू चे चेकिंगला द्यावा लागतो.
रोज आलं की.
हा ती कसं टेस्टिंग करून सांगते ती काय बदल झाला का, झालाय का आज बदल काय, रिपोर्टर आहेत ते.
हम्म. रिपोर्टर म्हणायचं.
<laughs>
हा, एकदा म्हणायचं थोडं मीठ कमी, परत म्हणायचं थोडं तुपच कमी आहे.
ओ त्या लाडूला मीठ नसतं,
नसतं होय. <laughs>
बिगर मिठाचं लाडू आहे ते दिस पप्पा.
बरं बरं, मी म्हणलं लाडूला मग मीठ टाकावं लागतं काय.
तुम्हाला खायचं का काकी?
नाही नाही म्हणलं, मी सकाळचं खातो आपलं उठलं की.
टेस्ट कळत नाही त्यांना. त्यांना टेस्ट कळत नाही हो,
आव अगं
हा
चव लागत नाही त्यांना.
प्लॅन्टचा दरवाजा आहे ना रोज सकाळचं उघडलेला असतो,
हा,
हम्म.
रोज सकाळचं तिथं जायचं, ते ड्रावर उघडायचा, त्यातनं लाडू खायचा.
आपल्या आवडन गेले की लाडू खायचा.
उगाच एवढी चमक आहे का तोंडावर बघा की.
हा, आणि परत ही झाडून काढावे लागतं हवा मारून.
बचत गटाच्या मॅडमचा, कृषी सहाय्यक मॅडमचा फोन येतोय अगं.
अयो, मग आता काय
आता आता हे आता फोटो काढा यायच्या म्हणलं मी मिलीच की.
मराय काय तर.
आता
नाही आता नाही, आज नाही, आता आता टायमिंग उद्या बिद्याचं द्यायचं त्यांना. काय आल्या ते काय म्हणताय मग, कसं काय लागला लाडू?
मस्त.
छान आहे ना? आल्या त्यांना ग मॅडमचा.